नमस्कार. आज पत्रकार दिन. सर्व पत्रकार बांधवांना पत्रकार दिनानिमित्त आज खूप खूप शुभेच्छा. पत्रकार दिनानिमित्त आपण आज बाळशास्त्री जांभेकरांच्या कर्तृत्वाला थोडासा उजाळा देणार आहोत. बाळशास्त्रींना अठराशे बारा ते अठराशे सेहेचाळीस असं अवघं चौतीस वर्षांचं आयुष्य लाभलं होतं. सध्याच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातील पोंभुर्ले या गावी त्यांचा जन्म झाला होता. लहान वयातच त्यांनी फ्रेंच, लॅटिन, इंग्रजी, मराठी, गुजराती, बंगाली, फारसी, गणित, भूगोल अशा विविध विषयांमध्ये विशेष प्रावीण्य मिळवलं होतं. छोट्या आयुष्यात त्यांनी मोठे कार्य उभारले. मुद्रित माध्यमावरील त्यांच्या अनुकरणीय कार्यामुळे महाराष्ट्रात पत्रकारिता दिन ओळखला जातो. सहा जानेवारी अठराशे बत्तीस रोजी त्यांनी दर्पण हे मराठी भाषेतील पहिले वर्तमानपत्र सुरू केले. हे साप्ताहिक इंग्रजी व मराठी या दोन भाषेत प्रसिद्ध होत होते. याद्वारे शास्त्रींनी सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिक जागृतीचे कार्य केले. दर्पणने अन्यायकारक प्रथांच्या विरोधात असहमती व्यक्त केली. हे साप्ताहिक साडेआठ वर्ष चालून जुलै अठराशे चाळीसमध्ये त्याचे शेवटचे प्रकाशन झाले. यानंतर शास्त्रींनी अठराशे चाळीसमध्येच दिग्दर्शन नावाचे पहिले मराठी मासिक सुरू केले आणि हे मराठी मासिक भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, भूगोल आणि इतिहास या विषयांना समर्पित होते. याद्वारे त्यांनी या विषयांची जागृती समाजात होण्यासाठी सातत्याने प्रयत्न केला. अठराशे तीसमध्ये त्यांची बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीच्या डेप्युटी सेक्रेटरी म्हणून नियुक्ती झाली. दोनच वर्षात ते संस्थेचे नेटिव्ह सेक्रेटरी झाले. पुढे अक्कलकोटच्या इंग्रजांचे शिक्षक म्हणून देखील त्यांनी काही काळ काम पाहिले. मुंबईच्या एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये ते पहिले हिंदीचे प्राध्यापक आणि पुढे गणित विषयाचे प्रोफेसर म्हणून त्यांनी कामकाज केले. विशेष म्हणजे कुलाबा वेधशाळेच्या संचालक पदाची जबाबदारी देखील बाळशास्त्री जांभेकरांनी सांभाळली होती. शिक्षणाचा दर्जा सुधारावा म्हणून बाळशास्त्रींनी तत्कालीन ब्रिटिश सरकारला एक सूचना केली. त्या सूचनेनुसार निवासी शाळा सुरू कराव्यात तेव्हाच शिक्षणाचा दर्जा सुधारता येईल असे त्यांनी सांगितले होते आणि ही सूचना ब्रिटिश सरकारने स्वीकारली देखील होती. हे विशेष. बाळशास्त्रींबाबत एक विलक्षण किस्सा सांगितला जातो. लहानपणी बाळशास्त्री जेव्हा मुंबईच्या मध्ये वास्तव्याला होते तेव्हा मुंबईतील रस्त्यावरती दोन गोऱ्या सैनिकांची आपापसात भांडणं चालू होती. हे दोन गोरे सैनिक एकमेकाला इंग्रजीमधून काहीतरी बोलत होते आणि हे सर्व बाळशास्त्रींनी ऐकलं. पुढे हे भांडण कोर्टात गेलं. कोर्टामध्ये गेल्यानंतर न्यायाधीश महोदयांच्या समोर बाळशास्त्रींना साक्षीदार म्हणून उभा उपस्थित करण्यात आलं. बाळशास्त्रींनी साक्ष देताना त्या दोघांनी इंग्रजीमधील संभाषणामधून संभाषणात एकमेकाला जे काही सांगितलं होतं, जे काही बोलले होते ते अगदी जसंच्या तसं सांगितलं. न्यायाधीश महोदयांना आश्चर्य वाटलं की एवढासा हा मुलगा याने इंग्रजीतील हे संभाषण इंग्रजी भाषेचं ज्ञान नसताना कसं सांगितलं असेल. त्याच्या त्या विलक्षण स्मृतीबद्दल न्यायाधीश महोदयांनी सरकारला शिफारस केली की या मुलाच्या इंग्रजी शिक्षणाची व्यवस्था व्हावी. तसंच सामाजिक धार्मिक सुधारणांच्या बाबतीत त्यांची पुरोगामी वृत्ती होती. भारतीय समाजातील व हिंदू धर्मातील अनिष्ट प्रथा बंद पडाव्यात, किमान त्यांना आळा तरी बसावा अशी त्यांची भूमिका होती. त्यामुळे विधवा विवाह, स्त्री शिक्षण याबाबत त्यांनी पुढाकार घेऊन काम केले. त्यावेळी हे काम काम क अशा पद्धतीचं काम करणं हे निश्चितच धाडसाचं होतं. विधवा विवाहाला शास्त्रीय आधार शोधून काढण्याची कामगिरी त्यांनी केली. त्यासाठी त्यांनी त्या विषयावर एक ग्रंथ गंगाधर शास्त्री फडके यांच्याकडून लिहून घेतला. अशा प्रकारे जांभेकरांनी पुनरुज्जीवनवादी व सुधारणावादी परंपरानिष्ठ परिवर्तनवादाचा पाया घातला होता. श्रीपती शेषाद्री हे एक प्रकरण त्यावेळी का गाजलेलं प्रकरण. यामध्ये श्रीपतीला न्यायालयात जाऊन त्याचा ताबा मिळवून पुन्हा शुद्धीकरण करून घेऊन हिंदू धर्मात बाळशास्त्री जांभेकरांनी घेतले. मात्र ही बाब त्यावेळी तत्कालीन काही सनातनींना खटकली आणि त्यांनी बाळशास्त्रींवरती बहिष्कार घातला. मात्र बाळशास्त्री एवढ्यावर डगमगले नाही. त्यांचे समाजसेवेचे काम तरीही चालूच होते. शिक्षण प्रसाराच्या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये बाळशास्त्रींनी निरनिराळ्या विषयावर अभ्यासासाठी पुस्तके तयार केली, तेही मराठी भाषेतून. इतिहास, भूगोल, व्याकरण, छंदशास्त्र, नीतिशास्त्र या विषयातली मराठी पहिली पुस्तके त्यांनी स्वतः संशोधन करून तयार केली होती आणि त्यावर त्यांनी विद्वत्तापूर्ण लेखही लिहिले होते. प्राचीन भारतीय शिलालेख आणि ताम्रपट यांचाही अभ्यास करून त्यांनी लेखन केलं होतं. त्यांचे हे लेखन तत्कालीन संशोधन हे रॉयल एशियाटिक सोसायटीच्या नियतकालिकामध्ये प्रसिद्ध झाले होते. वाङ्मय, विज्ञान, गणित, ज्योतिषशास्त्र या विषयात त्यांचा मोठा अधिकार होता. अशा या विद्वान बाळशास्त्री जांभेकरांच्या कर्तृत्वामुळेच सर्व पत्रकार आज पत्रकार दिन साजरा करतात. अठरा मे रोजी वयाच्या चौ चौतीसाव्या वर्षी बनेश्वर येथे त्यांचे निधन झाले. अशा या महान पत्रकाराला आणि थोर समाजसेवकांना शतशत नमन.